महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
प्रश्न निर्माण करत आहेत की जे काही चार अतिरेकी पळून गे म्हणजे अजूनही बेपत्ता आहेत, ते ते सापडत नाहीत. मग आपण इकडे एखादा प्रश्न उपस्थित करत असताना सिंदूरच्या बाबतीत तुम्ही विजय रॅली कसा काढू शकता?
राहुल गांधींनी जे प्रश्न विचारलेले आहेत हे काही वेगळ्या भूमिकेतून विचारलेले नाही. जे माध्यमांचेच प्रतिनिधी, ज्या सरकारचे जे प्रतिनिधी आहेत, जे विदेश मंत्री आहेत, त्या विदेश मंत्र्यांनी जे एक बयान दिलं, त्यांचं जे सर्वदूर जे फिरत आहे ते अनेक आंतरराष्ट्रीय चॅनलला त्यांनी जे सांगितलं त्या अनुषंगानं राहुल गांधींनी एक प्रश्न विचारला. सगळ्या विषयांची सरमिसळ करण्याचं पाप आज भाजप करते आहे. सर्व विषयाची म्हणजे नागरिक या नात्यानं आपला अधिकार अबाधित आहे आणि नागरिक या नात्यानं स्वाभाविक स्वरूपात जे प्रश्नाची उत्तरं मिळतील, सर्वच प्रश्नांची उत्तर त्या होऊ शकत नाही. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर हे आपल्या लष्कराचं यश आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि ऑपरेशन सिंदूरला संपूर्णतः शुभेच्छा या काँग्रेस पक्षाच्या आहेत. आपल्याला आठवत असेल, पहलगामचा हल्ला झाल्या झाल्या काँग्रेस पक्षाची भूमिका काय होती की आम्ही लष्कराच्या सोबत आहोत, आम्ही सरकारच्या सोबत आहोत. त्यामुळे सरकारने काय करावं, निर्णय घ्यावा, युद्ध करायचं, काय करायचं, कसं करायचं हा निर्णय घ्यावा. लष्करांच्या शौर्यावर आम्हाला विश्वास आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका ही अबाधित आहे. जे शहीद झाले त्यांच्या घरी राहुल गांधी गेले, जे पहलगामच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले त्यांच्याकडे राहुल गांधी गेले, जे लष्करामध्ये जे बलिदान झालं त्यांच्या इथे गेले, भुज सारख्या ठिकाणी ते गेले. त्यामुळे राष्ट्र या नात्याने आम्ही लष्कराच्या सोबत आहोत आणि जे विदेशाच्या नीतीच्या आणि आक्रमणाच्या संदर्भात जी भूमिका असेल ती काँग्रेसला ही मान्य आहे. काँग्रेसने त्यानंतर सांगितलं की एक जॉईंट पार्लमेंटरी सेशन बोलवा. कशासाठी बोलवा की राष्ट्र म्हणून आपण एक आहोत हा संदेश विदेशात आणि देशात या दोन्हीकडे आपण राष्ट्र म्हणून संदेश गेला पाहिजे. मात्र भाजपने तशा प्रकारचं जॉईंट पार्लमेंटरी सेशनने बोलवलं नाही. एक सिंदूर ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर अभिनंदन लष्कराचं काँग्रेसने केलं आणि अभिनंदन केल्यानंतर देखील सांगितलं की पुन्हा एकदा जॉईंट पार्लमेंटरी सेशन बोलवा, जेणेकरून आपल्याला मिलिटरीचं अभिनंदन करता येईल आणि सिंदूरच्या निमित्ताने आपण सर्वजण एक आहोत हे दाखवता येईल. मात्र भाजपने या दोन्ही गोष्टी केल्या नाही. ऑल पार्टी मीटिंग बोलवावी हा देखील काँग्रेसचा प्रस्ताव होता, त्या झाल्या, मात्र पंतप्रधान त्याही ठिकाणी आले नाही. त्यामुळे एकंदरीत कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन नाही. हा भाजपचा प्रोपोगंडा आहे. नवे नव्हे तर भाजप एक गलिच्छ राजकारण या निमित्ताने करत आहे. प्रश्न जे उपस्थित झालेले ते आहेत. गृहमंत्री नांदेडमध्ये येऊन गेले, तीनशे किलोमीटर अतिरेकी पाकिस्तानमधून भारतात कसे आले, त्यांनी त्या ठिकाणी चुनचुनके लोकांना कसं मारलं आणि ते पुन्हा तीनशे किलोमीटर वापस गेले का अजून कुठे गेले, हा जो प्रश्न आहे हा गृह विभागाला विचारलेला प्रश्न आहे. हा सिंदूर ऑपरेशन हे आर्मीचं होतं, हा प्रश्न गृह विभागाला आहे. त्यामुळे या प्रश्न हा काही ऑपरेशन सिंदूरच्या विरोधातला नाही आणि हा सगळ्यांच्या जनपटलावर आहे आणि हा काही खोचा प्रश्न नाही, हा वास्तव प्रश्न आहे. पहलगामच्या हमल्यात आरडीएक्स कुठून आलं या प्रश्नाचं आजपर्यंत उत्तर मिळालं नाही. हा एक स्वरूपाने हा राष्ट्रद्रोह आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचे जर काही प्रश्न असतील तर हा काही खोचक प्रश्न नाही. या प्रश्नाची उत्तरं ही सरकारने दिली पाहिजे. मात्र जर ठिकाणी जाऊन मेरे खून में सिंदूर आहे अशा स्वरूपाचे वक्तव्य करणं किंवा नांदेडमध्ये या ठिकाणी येऊन राजकीय स्वरूपाचं मिलिटरीच्या यशाच्या संदर्भात राजकीय टिप्पणी करणं हे भाजपनी त्यांचा जो खरा चेहरा आहे तो या ठिकाणी त्यांनी हा दाखवलेला आहे. काँग्रेस हा राष्ट्र सुरक्षा या दृष्टिकोनातून हा कटिबद्ध असणारा एक पक्ष आहे. या पक्षाने याच दहशतवादातून आणि विदेशात ज्याच्यात पाकिस्तानचा हा खलिस्तानमध्ये हात होता त्या अनुषंगाने इंदिरा गांधींचा मृत्यू झालेला आहे. राज, राजीव गांधी जे आहेत ते शांती सेनेच्या माध्यमातून श्रीलंकेमध्ये स्टार वॉरचे सगळे क्षेपणास्त्र ज्या बेटावर टाकण्यात येणार होते तिथे ते न टाकू देण्याच्या अनुषंगानं जी एक त्यांची भूमिका होती त्या भूमिकेचाच पुढे परिणाम म्हणून जे लिट्टेंच्या कारवाईमध्ये त्यांचाही बळी हा गेलेला आहे. त्यामुळे राष्ट्र काय आहे, राष्ट्राचं बलिदान काय हे काँग्रेस पक्षाला चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे आणि राईचा पर्वत करणं हे तरी समजू शकतो, मात्र शंभर टक्के देशाची दिशाभूल ही भाजप करत आहे. आम्ही लष्करासोबत होतो, आहोत, राहू आणि ऑपरेशन सिंदूरचा आम्हाला जाज्वल्य स्वरूपाचा अभिमान आहे. ऑपरेशन सिंदूरची माहिती देणाऱ्या एका महिलेच्या संदर्भात भाजपचे मंत्री गलिच्छ बोलतात, त्यांच्यावर भाजप कारवाई करत नाही. याचा अर्थ काय, तर भाजपच या सगळ्या प्रक्रियेकडे राजकीय भूमिकेतून बघत आहे.
सर, पंतप्रधान मोदींचा एक फोटो बाहेर व्हायरल झालेला आहे की ज्यामध्ये त्यांनी सैनिकांचे कपडे घातलेले आहेत, हातामध्ये त्यांचं एक शस्त्र आहे आणि ते युद्धाला निघाल्यासारखे निघाले आहेत. त्यांचा बराच मोठा त्याचा उहापोह झालेला आहे. काय वाटतं नेमकं या फोटोवरून?
आणि त्याच्या संदर्भात माझा असा प्रश्न आहे की काँग्रेस पार्टीची एक जाहिरात आली, त्याच्यात इंदिरा गांधी ते सांगत आहे की नरेंद्र मोदी तुम्ही जंग ते युद्ध थांबून खूप मोठी चूक केलेली आहे. तर काँग्रेस पार्टी नेमकं काय त्यांची भूमिका काय मानते?
नाही, मीम्स जे आहेत हे माध्यमांचा मध्ये मीम्सचा वर्षाव होत असतो. काँग्रेसनी काही या सगळ्या सेन्सिटिव्ह मॅटरमध्ये अशा प्रकारचं कुठलीही चूक केलेली नाही. काही ठिकाणी एक्का दुक्का फारच काही ठिकाणी जर कोणी वक्तव्य केले असतील तर ते त्यांचे व्यक्तिगत मत आहे. ही देखील खुलासा काँग्रेसने यावर केलेला आहे. आता मोदी साहेबांनी कोणते कपडे घालावे, कसं जावं, कुठे जावं हा प्रश्न हा त्यांच्या अभिव्यक्तीवर आहे. परंतु ते सर्व करत असताना लष्कराची जी गरिमा आहे आणि लष्कराचं जे शौर्य आहे हे कुठेही डागाळलं जाऊ नये.